या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. तर आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विमा राहिलेला आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर यामधून भरपूर शेतकरी वगळलेले आहेत व तुमच्या जिल्ह्यांसाठी सुद्धा कमीत कमी निधी इथं उपलब्ध झालेला आहेत नवीन चार्टनुसार. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व पहिला जो काही जिल्हा यामध्ये ठाणे जिल्हा, ठाण्यामध्ये जे काही बागायती क्षेत्र जे काही तुम्हाला इथं दिसेल, त्यानंतर इथं बागायत जे काही शेतकरी आहेत त्याचप्रमाणे अपेक्षित निधी जे काही इथं उपलब्ध झालेले आहेत, तर त्यामध्ये जे काही सर्वसाधारण क्षेत्र आहे जे काही ठाण्यामध्ये आहे, पहिला जो जिल्हा यामध्ये तर एकशे अठ्ठावन्न एकशे अठ्ठावन्न. त्यानंतर जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरले आहेत तर त्यामध्ये सातशे सव्वीस. तर या शेतकऱ्यांसाठी जे काही निधी इथं आलेला आहे सातशे सव्वीस शेतकऱ्यांसाठी वीस लाख रुपये. त्यानंतर पालघर आहे, पालघरमध्ये जे आहे सोळाशे अठ्ठ्याहत्तर जे काही शेतकरी यामध्ये ठरलेले आहे पात्र, तर त्यासाठी जे काही इथं शे कोणते शेतकरी यामध्ये जे काही इथं तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे सात हजार तीनशे सत्त्याण्णव एवढ्या शेतकऱ्यांना जे की आता सोळा हजार दोनशे सत्त्याऐंशी सोळा हजार दोनशे अडुसष्ट जे काही लाख रुपये इथं मंजूर झालेले आहेत. त्यानंतर रायगडमध्ये जे की इथं अकराशे एक्क्याण्णव जे की रायगडमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये जे काही लाभार्थ्याची संख्या शेतकऱ्यांची चार हजार पाचशे साठ, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेले आहेत दहा हजार एकशे चोवीस. तर जिथं तो काही लाख हे जे आहे निधी लाखामध्येच आहे. त्यानंतर इथं रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये जे काही इथं तुम्हाला अठ्ठ्याऐंशी दाखवलेला आहे आकडा, तर यामध्ये जे काही शेतकरी आहेत त्यामध्ये तीनशे पासष्टच आहे, तर त्यासाठी सात पॉईंट अठ्ठेचाळीस लाख रुपये जे काही इथं मंजूर झालेले आहेत, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रत्नागिरीमध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. सिंधुदुर्ग तर त्यामध्ये एकशे चौदा, तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे सहाशे पस्तीस, तर त्यासाठी जे काही निधी इथं आलेले आहेत नऊ पॉईंट त्र्याऐंशी लाख रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर इथं नाशिक, नाशिकमध्ये जे आहे चौतीस हजार नऊशे बावन्न, तर त्यामध्ये जे काही इथं शेतकरी पात्र ठरलेले आहेत, तर भरपूर जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून व त्यांना भरपाईची रक्कम खरीप व रब्बी व अग्रिम पीक विमा ते त्यांना मिळणार नाहीत. तर नाशिकमध्ये जे आहे चौतीस हजार नऊशे बावन्न, तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे पासष्ट हजार आठशे एकोणपन्नास, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेले आहेत तर त्यामध्ये तर त्यामध्ये सहा लाख पंचवीस हजार चारशे पंचावन्न जे की इथं नाशिक जिल्ह्यांसाठी आलेले आहे. त्यानंतर धुळे, धुळेमध्ये इथं जे काही निधी आलेले आहेत तर यामध्ये जे काही क्षेत्र आहेत तर त्यामध्ये दोनशे एक्क्याण्णव, तर आता जे काही पात्र शेतकरी त्यामध्ये ठरलेले आहेत सातशे बत्तीस फक्त धुळेमधून, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेले आहेत तर एकोणपन्नास पॉईंट झिरो पॉईंट आठ जे काही लाख रुपये इथं निधी आलेला आहे जे की धुळे जिल्ह्यासाठी आहे. तर पहिला ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि धुळे इथं झालेलं आहे.
त्यानंतर नंदुरबार, नंदुरबारमध्ये जे आहे छत्तीसशे ब्याऐंशी जे काही क्षेत्र आहेत त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत पासष्ट एक्क्याऐंशी सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी, तर त्यामधून जे काही आता शेतकऱ्यांना मिळणार आहेत चौवेचाळीस लाख दोनशे तेरा जे की लाख रुपये इथं मंजूर झालेले आहेत जे की नंदुरबारसाठी आहे. त्यानंतर नंदुरबार झाल्याच्या नंतर इथं जळगाव, जळगावमध्ये जे आहे पाच हजार आठशे चार, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत त्यामध्ये तेरा हजार चारशे एकाहत्तर, तर त्यासाठी जे काही निधी इथं आलेले आहेत त्रेसष्ट हजार आठशे एकोणीस जे काही इथं लाखामध्ये जे काही इथं शेवटची जे काही अमाऊंट आहे ती लाखामध्ये आहे. आणि हे जे आहे शे शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यानंतर हे जे आहे क्षेत्र आहे. त्यानंतर इथं नंदुरबार झाल्यानंतर जळगाव, जळगावचा आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर इथं अहमदनगर, अहमदनगरमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हा सर्वांसाठी हे गुड न्यूज आहे. तर अहमदनगरमध्ये बरेच शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये अकरा हजार नऊशे सत्तावन्न, तर त्यामधून जे काही अहमदनगरमध्ये पात्र शेतकरी ठरलेले आहेत एकवीस हजार सहाशे त्र्याऐंशी, तर त्यामधून जे काही शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत एक लाख एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे नव्वद जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यानंतर पुणे, पुणेमध्ये जे आहे सात हजार आठशे पासष्ट, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत त्यामध्ये एकोणीस हजार सातशे सत्तावीस. तर त्यानंतर पुणे झाल्यानंतर त्यामध्ये जे काही आता निधी इथं आलेले आहेत तर त्यामध्ये अकरा लाख एकोणचाळीस हजार अकरा जे की तुम्हाला इथं निधी आलेला आहे जे की पुण्यामध्ये आहे. त्यानंतर सोलापूर, तर सोलापूरमध्ये जे आहे पस्तीस हजार पाचशे एकोणीस, त्यानंतर पात्र शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत एकोणपन्नास हजार चौऱ्याण्णव, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेले आहेत पाच लाख एक्क्याण्णव हजार पाचशे चाळीस जे की सोलापूर जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर इथं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्स, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट जो जिल्हा यामध्ये सातारा, सातारामध्ये फक्त एक्क्याऐंशी क्षेत्र आहे. त्यानंतर एकशे ब्याऐंशी शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना जे काही सोळा लाख रुपये निधी इथं आलेले आहेत जे की सातारा जिल्ह्यांमध्ये कमीत कमी जो काही सर्वात जो काही कमी जिल्हा आहे ते सातारा जिल्ह्यात निधी इथं आलेला आहे. त्यानंतर सातारा झाल्यानंतर सांगली, सांगलीमध्ये जे आहे सोळा हजार सातशे अठ्ठ्याहत्तर जे की क्षेत्र आहे. त्यानंतर पात्र शेतकऱ्यांची संख्या यामध्ये एकतीस हजार पाचशे छत्तीस, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेल्याच आहे आपल्यासाठी तीन लाख त्रेसष्ट हजार दोनशे सत्तावीस जे की लाख रुपये इथं सांगलीसाठी आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये सर्वात जास्ती संख्या आहे शेतकऱ्यांची चौदा हजार एकवीसशे चौऱ्याऐंशी. तर त्यानंतर निधी जे इथं पात्र शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत तर त्यामध्ये दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे चौसष्ट. त्यानंतर इथे जे काही निधी इथं आलेले आहेत बारा लाख बारा लाख चौतीस हजार दोनशे त्रेसष्ट जे की इथं छत्रपती संभाजीनगरसाठी आलेलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर जालना, जालनामध्ये जे काही इथं क्षेत्र आहे तर त्यामध्ये एक लाख सोळा हजार नऊशे चौसष्ट. त्यानंतर जे काही निधी इथं आलेला आहे तर त्यामध्ये एकोणीस लाख बारा हजार नव्याण्णव. त्यानंतर इथं जे काही क्षेत्राची संख्या इथं आलेली आहे अकरा लाख पंचावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न जे की जालना जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर जालना झाल्यानंतर बीड, बीडमध्ये सर्वात कमी आहे तर त्यामध्ये फक्त आठच आहे आणि पंधरा शेतकऱ्यांना जे की एक लाख तीस हजार रुपयाची जी काही रक्कम आहे ती इथं आलेली आहे जे की बीड जिल्ह्यासाठी आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, चुकीच्या पद्धतीने क्लेम केलेला आहे, तर अशा सर्वांची तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेली आहेत. तर तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करून घ्या की तुम्ही तुम्हाला भरपाईची रक्कम हे मिळणार की नाही, तुमचा पीक विमा अप्रूव्ह झाला की नाही, लवकरात लवकर चेक करून घ्या. सर्वात जे काही कमीत कमी संख्या फक्त पंधरा, त्यासाठी जे काही एक पॉईंट ते म्हणजे एक लाख तीस हजार जे काही बीड जिल्ह्यासाठी. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये जे एकशे एकोणनव्वद जे काही क्षेत्र आहे तर त्यामध्ये सहाशे पंचावन्न शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना सोळा लाख पंधरा हजार रुपये जे काही इथं त्यांना मिळणार आहे जे की लातूरमध्ये आहे. तर याची जी काही रक्कम आहे ते त्यामध्ये चेक करून घ्या. जे काही पात्र शेतकरी आहे तर त्यांच्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत तालुक्यावाईज, गावावाईज व तुमच्या गावांमध्ये किती शेतकऱ्यांना पीक विमा आतापर्यंत मिळालेले आहेत, कोणत्या खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर नेक्स्ट जो जिल्हा यामध्ये धाराशिव, धाराशिवमध्ये बाराशे नऊ तर त्यामध्ये एकोणीसशे बारा जे की यामध्ये शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये जे की निधी इथं आलेला आहे दोन सव्वीस हजार आठशे तेहतीस, यामध्ये जे काही सव्वीस लाख आठशे तेहतीस जे काही निधी इथं आलेला आहे जे की धाराशिवसाठी आहे. त्यानंतर इथं नांदेड, नांदेडमध्ये जे सदतीसशे एकोणसाठ, त्यानंतर इथं जे काही शेतकऱ्यांची संख्या आहे तीन हजार नऊशे बावीस, तर त्यामधून जे काही शेतकऱ्यांना आता मिळणार आहे यामध्ये पंचावन्न लाख एकशे पंच्याऐंशी जे की इथे निधी आलेला आहे जे की नांदेड जिल्ह्यासाठी आहे. नांदेड जिल्हा झाल्यानंतर इथं परभणी आहे तर यामध्ये पंच्याण्णव हजार चौपन्न, तर यामध्ये जे काही शेतकरी पात्र ठरलेले आहेत दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी, तर ते आता जे की या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे आठ लाख सतरा हजार पाचशे छेचाळीस हजार जेवढी काही अमाऊंट आहे ती परभणीमध्ये मिळ मिळणार आहे. त्यानंतर परभणी झाल्यानंतर हिंगोली, हिंगोलीमध्ये जे आहे एक लाख एकवीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या जास्ती आहे तर त्यामध्ये पंचवीस लाख सात हजार चारशे सत्याऐंशी, तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेलं आहे दहा लाख अडस अडुसष्ट हजार सॉरी अडतीस हजार तीनशे आठ जे की इथं हिंगोलीसाठी मिळणार मिळणार आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे आहे पंधरा लाख सातशे एकशे एक्क्याऐंशी, तर जे काही निधी इथं आलेला आहे सत्तावीस पासष्ट पंच्याहत्तर. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांमध्ये तेरा लाख सत्याहत्तर हजार सातशे अठ्ठ्याहत्तर जे की इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे की निधी आहे लाखांमध्ये आहे. त्यानंतर अकोला, अकोल्यामध्ये जे आहे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत दोन लाख चौवेचाळीस हजार एकोणसत्तर. त्यानंतर जे काही निधी इथं मिळणार आहेत वीस लाख पंच्याऐंशी हजार आठशे अठ्ठावीस जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा होईल. अकोला झाल्यानंतर वाशिम, वाशिममध्ये जे आहे त्रेसष्ट हजार नऊशे सत्तावीस, तर त्यामधून जे काही पात्र शेतकरी यामध्ये ठरलेले आहेत वीस हजार जे की दोन लाख एकसष्ट हजार सहाशे चौसष्ट. त्यानंतर इथं जे की पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे इथं पंच्याहत्तर सात लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पंच्याऐंशी जे की वाशिम जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर इथं अमरावती, अमरावती आपण पाहिलेलं आहे एक लाख पंच्याऐंशी हजार सहाशे शहाण्णव, तर त्यामध्ये जे की शेतकऱ्यांची संख्या यामध्ये दोन लाख सत्त्याण्णव सातशे बहात्तर नऊशे बहात्तर. त्यानंतर इथं जे काही पात्र शेतकऱ्यांची दोनशे सहा लाख तेहतीस हजार पंच पस्तीस जे की इथं अमरावती जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा जे की आपण पाहिलेलंच आहे छत्तीस हजार पाचशे पंचेचाळीस, तर त्यामध्ये जे की पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे चौऱ्याऐंशी हजार पाचशे एक्कावन्न, तर त्यामध्ये जे की निधी इथं आलेले आहे त्रेचाळीस लाख पंचावन्न दो झिरो दोन. त्यानंतर वर्ध्यामध्ये जे की इथं आठ पॉईंट चार आठ पॉईंट चाळीस म्हणजे आठ लाख चाळीस हजार, तर त्यामध्ये जे की पात्र शेतकरी ठरलेले आहे त्यामध्ये सतरा, तर त्यामध्ये सत्याहत्तर हजारच इथं जे की शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे की सतरा जिल्ह्या म्हणजे सतरा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये जे आहे तेरा हजार चारशे त्रेसष्ट, तर त्यामध्ये जे की पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे अठरा हजार सत्तर, तर त्यामध्ये वीस लाख त्रेपन्न हजार तेवीस जे की निधी इथं मिळणार आहे, जे की नागपूरमध्ये आहे. त्यानंतर भंडारा, भंडारामध्ये आठ हजार सहाशे आठ, तर त्यामध्ये पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे वीस हजार आठशे एकवीस, तर आतापर्यंत जे काही शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून मिळणार आहे चौदा लाख एकोणसाठ शहाण्णव जे की भंडारामध्ये मिळणार आहे. गोंदियामध्ये जे की इथं सांगितलेलं आहे बा बारा हजार दोनशे चौवेचाळीस, तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे यामध्ये अठ्ठावीस हजार दोनशे बेचाळीस, तर त्यामध्ये जे काही शेतकऱ्यांना मिळणार आहे वीस लाख चौपन्न हजार पॉईंट पंचेचाळीस. त्यानंतर चंद्रपूर आहे चंद्रपूरमध्ये जे आहे एकोणीस हजार एकोणीस हजार सॉरी एक लाख नव्याण्णव हजार सहाशे साठ. तर त्यामध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे एकोणचाळीस हजार आठ सहाशे अठ्ठ्याऐंशी. तर त्यामध्ये जे काही निधी इथं आलेला आहे सो सोळा लाख एकाहत्तर हजार पॉईंट चौदा जे की चंद्रपूरमध्ये आहे. गडचिरोलीमध्ये जे आहे चारशे एक्क्याण्णव, तर त्यामध्ये एक हजार तीन शेतकरी आहे. तर त्यामध्ये सहासष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर जे की लाख रुपये इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये गडचिरोली, तर ही जी संख्या आहे कमी जास्त होऊ शकते, तर प्रॉपरली त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, हिंगोली, परभणी. परभणी झाल्याच्या नंतर नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, पुणे, ठाणे. तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे व तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून पीक विमा मिळवू शकता. Thank you.